पाण्यात हात बुडल्यावर श्वासांची ज्या तीव्रतेनं शरीराला गरज वाटते ना, त्या तीव्रतेनं ज्यावेळी तुम्हाला यशाची गरज वाटेल त्यावेळी यश तुमच्या दारात हात जोडून उभा राहील. तेव्हा तोपर्यंत नाही. ही गरज फार महत्वाची आहे, ही तीव्रता फार, हे झपाटलेपण असतं, अफाट झपाटलेपण. या झपाटलेपणात यश मिळतं. तुमच्यात क्षमता नाहीत असं नाही, तुमच्यात कौशल्य नाही तर काय होतो त्या लता भगवान करे मध्ये. आमची पोरं कारण सांगतात, नाही जरा तो पुण्यात क्लास लावला असता तर झाला असता. अहो, ज्याच्याकडे खायचीच अवस्था नाही त्यांनी कुठून क्लास लावायचा? आमच्या दर्जी सरांसारखे काही सगळ्यांना सांभाळून जवळ करून गरीब पोरांना मार्गदर्शन करून पुढे नेणारे आहेत. पोचला तर पाहिजे तुम्ही त्यांच्यापर्यंत. ज्याला ती तीव्रता आहे ना त्याला सगळेच मदत करतात. पूर्वी आमच्याकडे सांगितलं जायचं, पूर्ण श्रद्धेनं जर तुम्ही एखादी इच्छा व्यक्त केली तर परमेश्वरच ती पूर्ण करण्यासाठी धावतो, तुम्हाला काही करावंच लागत नाही. त्या तीव्रतेनं सांगा, हो मला व्हायचं आहे, तुम्ही काहीच करायचं नाही, ती नियतीच तुमचं सगळं काम करून जाते. पण ती तीव्रता तरी दिसली पाहिजे. ही तीव्रता फार महत्वाची आहे, अफाट गरजेची आहे. पूर्ण झपाटले, पण कष्टाशिवाय काहीच नाही मिळत. यशाला शॉर्टकट नाही आणि परत यश मिळावं म्हणून रिव्हर्स गिअर सुद्धा टाकता येत नाही. सुरुवात केली की केली, बस पोचलाच पाहिजे. हा, येतील खडे वाटेत, पण खडे टोचतायत म्हणून वाट बदलू नका, माघारी तर अजिबात फिरू नका. थोडेसे नम्र व्हा, झुका वाका, टोचणारे खडे उचला, बाजूला फेका आणि पुढे चालत राहा. चालता चालता एखादा दगड आडवा येईल, आता दगड आडवा आला म्हणून सुद्धा वाट बदलू नका, माघारी तर अजिबात फिरू नका. सरळ त्या दगडावर उभा राहा, स्वतःची उंची वाढवून घ्या आणि पुढे चालत राहा. चालता चालता पुढे एखादा महाकाय डोंगर आडवा येईल, आता डोंगर आडवा आला म्हणून माघारी फिरू नका, पळून तर अजिबात जाऊ नका, त्या डोंगराला धडका मारायचाही विचार करू नका, थोडे शांत राहा, त्या डोंगराचा नीट अभ्यास करा, निरीक्षण करा आणि सरळ त्या डोंगराला वळसा घालून पुढे निघून जा. यश पुढे वाट पाहतंय तुमची. ज्याला हे कळालं ना त्याला यश मिळालं, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आम्हाला ते जमलं पाहिजे, ध्यास हवा, झपाटले पण हवं, ती तीव्रता आमच्या ठाई हवी, हो मिळवायचं आहे बस, हा सगळ्यात महत्वाचा विचार आहे. दुसरी कुठलीही कारणं तुम्हाला अडथळे आणू शकत नाही, कुठलीच अडथळे. पण एकदा ठरवलं की माघारी नका फिरू. काही माणसं यशाजवळ पोचलेलीच असतात, एक पाऊल दूर, पण तिथून मागं फिरतात, नंतर कळतो गेलतो की जवळ राहिलो. एक पाऊल फक्त. 5 किलोमीटरची शर्यत जिंकणाऱ्या एका धावपटूला विचारा तुमच्या यशाचं रहस्य, तो म्हणला मी थांबलो नाही.
यशाची साधी सोपी व्याख्या, मी थांबलो नाही, मी फक्त पूर्ण केलं. कारण 5 किलोमीटर अंतरवरच असतं. काही सुरुवातीला लवकर पळतात, मध्ये दमतात, माघारी पडतात. काही हळूहळू सुरुवात करतात, मध्येच माघारी फिरतात, त्याला पुढे जाऊ देत नाही, माझं काही उद्या. अशी वृत्ती प्रवृत्तीची माणसं असतात. सातत्य हा सगळ्यात महत्वाचा गुण आहे. सातत्य, जो सातत्यानं पावलं टाकत राहतो तो दमत नाही, थकत नाही, तो पोचल्याशिवाय माघारी फिरत नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. सातत्य हवं, फक्त सातत्य, बाकी काही नसलं तरी चालतं. अविरतपणे सातत्यानं चालत राहणं हा पोचण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे, सगळ्यात महत्वाचं. पण हे सातत्यानं चालताना जे कराल ते सर्वोत्कृष्टच असलं पाहिजे, ते उत्कृष्टच ठरलं पाहिजे, याच्यावर पूर्ण लक्ष केंद्रित करा. पाट्या टाकणारी कामं हे माणसं यशस्वी होत नाही. जबाबदारी आहे, आता केलंच पाहिजे, नाही फारच इच्छा आहे, अशाने होत नाही. ताणतणाव याच्यातून निर्माण होतो. डॉक्टर्स असं सांगतात की माणूस कामानं कधीच मरत नाही, माणूस कामाच्या ताणानं मरतो. आमच्याकडे सुद्धा तेच आहे. आमची क्षमता एवढी आहे, आमची कौशल्य, आमच्यात सामर्थ्य एवढं आहे की आम्ही मरू नाही शकत कुठल्याच अभ्यासानं, कामानं, अजिबात नाही. पण त्याचा जो ताण आम्ही घेतो ना, तो आम्हाला थकवतो, तो आम्हाला दमवतो, तो आम्हाला मध्येच वाकवतो, झुकवतो, माघारी फिरायला भाग पडतो. हा ताण हसत खेळत झालं पाहिजे सगळं.